कोणी केला? मग हे बोला ना, हे बोला, जोरात बोला, परत जोरात बोला. हल्ला कोणी केला? बोला ना, बोला.
पडळकरांच्या समर्थकांनी केलाय.
पडळकरांच्या समर्थक.
कशाला प्रश्न विचारता आम्हाला? तुमच्यात बोलण्याची हिंमत नाही तर प्रश्न कशाला विचारता आम्हाला? सांगा कोणी केला, जोरात बोला.
पडळकरांच्या कार्यकर्त्यांच्या
बस झालं, अख्ख्या महाराष्ट्राला समजलं कोणी हल्ला केला. आम्हाला याच्यापेक्षा जास्त काय पुरावाच द्यायचे नाही. जर तुम्ही विधानसभेमध्ये गुंडांना प्रवेश देणार असाल आणि ते हल्ले करणार असतील तर आमचेच जीव सुरक्षित नाही आहेत. मी स्वतः ट्विट टाकलंय, मला आई बहिणीवरनं शिव्या दिल्या आहेत, तुला मारून टाकू, कुत्रा, डुक्कर, अजून काय काय लिहिलंय. काय चालू आहे काय विधानसभेत? मी भाषण करून बाहेर आलो आणि थोडासा मोकळी हवा खेळायला बाहेर गेलो होतो. हा मलाच मारण्यासाठी आले होते हे सगळे. म्हणजे विधानसभेमध्ये विधिमंडळाच्या पायऱ्यांवर भवनामध्ये आमदार सुरक्षित नसतील तर कशाला राहायचं आमदार? काय गुन्हा आहे आमचा? कोणीतरी मवाल्यासारखा येतो, आमच्या आई बहिणीवर शिव्या देतो, त्याला ऑफिशियल लँग्वेज म्हणून डिक्लेअर करा ना. अनपार्लमेंटरी वर्ड्स वापरले जातात, करून टाका पार्लमेंटरी वर्ड्स आहेत म्हणून. सत्तेचा एवढा मुजोर मुजोरपणा, सत्तेचा एवढा माज. आणि जयंत पाटील यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. झालेल्या प्रकाराच्या माहितीसाठी नाही, तर अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये जयंत पाटील यांना बोलण्याची संधी लवकर द्यावी, त्यांना बाहेर जायचं त्यासाठी मुख्यमंत्र्यांची आम्ही भेट घेतली. पण चर्चेदरम्यान हाही विषय निघाला की मुख्यमंत्र्यांनी अत्यंत शांततेने ऐकून घेतलं, त्वरित आपल्या पक्षाच्या काही सदस्यांना निरोप दिला की जे झालं ते योग्य झालेलं नाही. बाकी आमच्या मला ह्याच्याबाबत फार जास्त काही बोलायचं नाही.
सर, गोपीचंद पडळकर थोड़ी देर पहले आके
मुझे कुछ बयान देना नहीं है. अगर मकोका के आरोपी आके अंदर बैठने वाले हैं और मुझे मारने की प्लानिंग फंस जाने के बाद अगर मेरे कार्यकर्ताओं को मारने वाले, इससे बड़ी गंदी हरकत क्या हो सकती है? मकोका के आरोपी अगर अंदर आ सकते, मारने की प्लानिंग कर सकते हैं. मैं पिछले तीन दिनों से देख रहा था कि यही यही लोग मुझे घूर घूर के देख रहे हैं.
आपके नजर में थे सारी चीज.
चलता है, लेकिन ये ये तो सब सीमाएं पार करके ये सब हो रहा है.
लेकिन सर, सवाल ये है कि
महाराष्ट्र के
क्या ये
मैं वहां नहीं, आपको शायद मालूम नहीं, मेरा भाषण समाप्त होने के बाद मैं बाहर चला गया और मैं बाहर जाने के बाद जैसे ही उनके ध्यान में आया कि जितेंद्र आव्हाड तो नहीं है, तभी उन लोगों ने जाके निकाला. तो आप जिनको सवाल पूछना है उनको पूछिए.
कल जो गाली गलौज हुई, क्या उसका पर्यवसान आज?
आता आत्ता जे झालं त्याच्यावर बोलू. आता काल काय झालं, परवा काय झालं, तुम्हाला सगळं माहिती आहे. उगाच त्याला लावण्याचा प्रयत्न करा. सभागृहातलं माझं भाषण ऐकून मी बाहेर पडलो आणि कुणाला कळण्याच्या आत मी माझ्या गाडीकडे गेलो. गाडीपासून मी माझ्या सवयीप्रमाणे टर्न मारून डोकं शांत करण्यासाठी, भाषण माझं सव्वा तास चाललं होतं. मी बाहेर पुढे गेलो आणि मला फोन आला की नितीनला मार, आणि मी परत आलो. आणि परत आल्यानंतर जी मी कहाणी आहे आणि मी काही व्हिडिओमध्ये बघितलं, सरळ सरळ नितीनवर हल्ला करण्यात आणि त्यांचं प्लॅनिंग मला मारण्याचं होतं. कोण होतं हे माणसं? कोण आहे ते? काय कार्यकर्ते होते? हे सगळे खुनातले, दरोड्यातले, मकोकाचे आरोपी आहेत. मकोकाचे आरोपी आहेत, विधिमंडळात येतात, हल्ले करतात. हे संसदीय लोकशाहीचं मंदिर आहे. आतमध्ये खूप वेळा खूप मोठे मोठे वाद होतात, पण बाहेरून हात मिळवूनच माणसं घरी जातात. ही या सभागृहाची परंपरा आहे. गोपीनाथ मुंडे विरुद्ध पद्मसिंह पाटील अशा अनेक लढाया आम्ही बघितल्या लहानपणापासून. असं कधी नाही बघितलं, कधीच नाही. म्हणजे काय आज झालं त्यांनी म्हणजे मानसिक धक्का बसला. म्हणजे विधिमंडळात सहा टर्म आमदार असलेल्या जितेंद्र आव्हाडला मारण्यासाठी लोक आणायची, माझ्या विचारापलीकडच आहे
आज आप मुख्यमंत्री से आप क्या विश्वजीत कदम विश्वजीत कदम तुम्हाला
आणि जो हा जे षडयंत्र का हा
की कुठल्या पद्धतीची लोक आतमध्ये घेऊन यायची. आता आम्ही याच्यावर काय बोलायचं? मकोकाचा आरोपी आतमध्ये येतो, असा रागाने बघतो आणि आम्ही मानाखाला घालून चालायचं. काय चालू आहे काय? मुख्यमंत्री हे सगळं गांभीर्याने घेतील याची मला खात्री आहे. बावनकुळे साहेबांनी मला सांगितलं जितेंद्र मी करतो काय.
परंतु गोपीचंद पडळकर दादागिरी व्यक्त करतात, दिलगिरी दिलगिरी व्यक्त करतात गोपीचंद पडळकर.
तुमच्या मागे अशा प्रकारचं षडयंत्र करण्याचं कारण काय? आव्हाड सर, आव्हाड सर,
एकीकडे दादागिरी व्यक्त करणारे गोपीचंद पडळकर दिलगिरी व्यक्त करतात इथे येऊन. दिलगिरी, दादागिरी व्यक्त करणारे गोपीचंद पडळकर दिलगिरी व्यक्त करतात इथे.
हिंदीमध्ये.
मी कालपासून हात जोडून सांगतोय की मला त्या माणसाबद्दल विचारू नका, मला बोलायचंच नाही.
कालही त्यांच्या त्यांनी ज्या पद्धतीने माझ्याशी वर्तन केलं, आज गेले दोन तीन दिवस सातत्याने ज्या पद्धतीने माझ्याकडे डोळे असे वटारून, मला त्या पद्धत त्यांच्याबद्दल बोलायचंच नसतं. मला मला माझं काम आहे, मला का आतमध्ये जाऊन काम करायचं असतं. सव्वा तासाचं भाषण केल्यानंतर, महाराष्ट्रातल्या विविध प्रश्न मांडल्यानंतर मी सभागृहातनं बाहेर पडलो, फाटकन निघून गेलो. मी जर माझ्या नेहमीच्या मस्तीमध्ये चालत असतो तर नितीन देशमुखच्या जागी मी असतो.
म्हणजे तुमच्या जीविताला धोका आहे हे, तुमच्या जीविताला धोका आहे हे
राजकीय संस्कृती आव्हाड साहेब, राजकीय संस्कृती खालावली.
मी आज सभागृहाच्या पटलावर पण आणलंय. काय पद्धत आहे? मी अजूनही तुम्हाला मेसेजेस दाखवतो. आईवरनं शिव्या, बहिणींवरनं शिव्या, डुक्कर, कुत्रा. काल थोडासा शीन दाखवलाय, आता पूर्ण पिक्चर दाखवू, गोळ्या खायला तयार राहा. काय चालू आहे? कोण मरणाला घाबरतो बाबा? कोण मरणाला घाबरतो? आम्ही कुठे बोललोय का? एक शिवी तरी आमच्या तोंडात ऐकली का तुम्ही? नाही. कालच्या कालच्या व्हिडिओमध्ये बघा, कुठे दिसतच नाहीये. काल शिवीगाळ चालू होती तेव्हा संतोष देशमुख यांचा भाऊ गणेश देशमुख आणि मी एका गंभीर विषयाची चर्चा करत पुढे निघून गेलो. आणि हे कोणीतरी मला मागणं शिव्या देत होतं, कोण होते मला माहित नाही, कारण का असल्या गोष्टींकडे मी लक्षच देत नाही, माझा स्वभाव आहे.
महाराष्ट्र के मुख्यमंत्री और गृह मंत्री से आप मुलाकात
तुमच्या जीविताला धोका आहे
आव्हाड साहेब,
हुए तो क्या
सर,
आव्हाड साहेब, राजकीय
उस पर?
तुमच्या जीविताला धोका आहे,
संस्कृती खालावली आहे असं वाटतंय का तुम्हाला? राजकीय संस्कृती खालावली आहे असं?
सो म्हणजे जर गुंडगिरीला राजश्रय मिळणार असेल, राजमान्यता मिळाली मिळणार असेल, तर साधू संतांचा, लोकशाही परंपरेचा सन्मान करणारा महाराष्ट्र हरवला कुठे हा प्रश्न निर्माण होतो. विधिमंडळात मकोकाचे आरोपी येत आहेत, दरोडेखोर येत आहेत, कुणी येत आहेत. अजून मला अजून मला काही माझ्या जीविताची काळजी घेणारी माझी आई वरती बसलेली आहे.
तुमच्या जीविताला धोका आहे यासाठी तुम्ही काही सिक्युरिटी मागणार काय?
मला माझ्या जीविताची कधीच काळजी वाटत नाही. मी विचारधारेवर काम करणारा, लढणारा माणूस आहे. मी असल्या या असल्या गोष्टींना मी फार महत्त्व देत नाही. मला वाईट या गोष्टीचं वाटतं, मी खा मार खाल्ला असता तर मला बरं वाटलं असतं, पण माझ्यासाठी माझ्या कार्यकर्त्यांनी मार खावा लागला.
Audio Jungle.